आज सिरसाळा बंद. भाजपच्या राष्ट्रीय सचिव pnkajamunde यांच्या संदर्भात काही ठिकाणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल होत होत्या. त्यावरून सध्या संपूर्ण मराठवाड्यात तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. pnkajamunde यांच्या संदर्भातील सोशल मीडियावर होणाऱ्या वादग्रस्त पोस्ट याच्या विरोधात आज सिरसाळा शहर बंदची हाक देण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर pnkajamunde यांच्या संदर्भामध्ये बीड जिल्ह्यात सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वादग्रस्त लिखाण करण्यात आलं. या आक्षेपार्ह पोस्टच्या विरोधामध्ये यापूर्वी शिरूर, त्यानंतर परळी या शहरानंतर वडवणी शहर बंदची हाक देण्यात आली. आता या शहरापाठोपाठ आज सिरसाळा शहर बंदची हाक देण्यात आली. विशेष म्हणजे सिरसाळा शहरातील या बंदमध्ये ओबीसी समाजातील सगळ्या जाती धर्मातील लोक सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. सिरसाळा शहरातील बंद ठेवण्यासाठी शहरातून मोठी रॅली काढण्यात आली होती. अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी सिरसाळाहून अतुल बडे.
अरे समाजा समाजामध्ये जातीचे निर्माण करणाऱ्या या समाजकंटकाचं करायचं काय? समाजकंटकावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. अरे हम तुम्हारे साथ हैं. सर्व सरकारला सर्व सरकारमधील व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती आहे. सर्व सकल ओबीसीच्या वतीने.